उपप्रादेशिक परिवहन विभागामार्फत नंदुरबार शहरातील व परिसरातील मुदत संपलेल्या वाहनांवर तसेच शालेय विद्यार्थी घेऊन जाणाऱ्या रिक्षावर विशेष कारवाई करण्यात आली या कारवाई दरम्यान रिक्षा ट्रक वाळू वाहतूक करणारे ट्रक टेम्पो आदी वाहनांची तपासणी करून आवश्यक कागदपत्रांची पडताळणी करण्यात आली अवैध विद्यार्थी वाहतूक करणाऱ्या रिक्षांवर तसेच मुदत संपूनही वाहनधारकांनी परवाना विमा अद्ययावत न केल्याने वाहनांवर दंडात्मक कारवाई करण्यात आली या कारवाईत सदुसष्ट शालेय विद्यार्थी घेऊन जाणाऱ्या वाहनांवर जप्तीची कार्यवाही करण्यात आली असल्याचे परिवहन विभागाकडून सांगण्यात आले मुदत संपलेली व कागदपत्रांशिवाय रस्त्यावर धावणारी वाहने रस्ते, रस्ते अपघातांना आमंत्रण देतात नागरिकांनी कायद्याचे पालन करणारे तसेच संपूर्ण वाहन सुव्यवस्थित असण्याचे तपासूनच विद्यार्थ्यांना त्या वाहनात पाठवावेत या कारवाईत परिवहन विभागाचे निरीक्षक व कर्मचारी वर्ग उपस्थित होते पुढील काही दिवस ही मोहीम अधिक तीव्र करण्यात येणार असल्याची माहिती उपप्रादेशिक परिवहन अधिकारी उत्तम जाधव यांनी दिली आहे सुनील नंदुरबार उपप्रादेशिक या चार स्क्वॉड आणि वीस अधिकारी मिळून आम्ही आज सकाळी नंदुरबार शहरामध्ये अवैध विद्यार्थी वाहतूक करणाऱ्या वाहनांवर तसेच अवैध प्रवासी वाहतूक करणाऱ्या वाहनांवर व रेती वाहतूक करणाऱ्या वाहनांवर एकत्रित कारवाई केलेली आहे त्याच्यामध्ये बत्तीस रिक्षा नऊ स्कूल बस आणि सव्वीस टोटल टाटा यस अशा या विद्यार्थी वाहतूक करणाऱ्या वाहनांवर कारवाई करण्यात आलेली आहे याच्यामध्ये बऱ्याच मोठ्या प्रमाणात आम्हाला ज्या स्क्रॅप रिक्षा आहेत त्या आढळून आलेल्या आहेत आणि आम्ही आपल्या माध्यमातून पालकांना विनंती करू इच्छितो आवाहन करू इच्छितो की आपल्या विद्यार्थ्या मुलांना परवानाकृत स्कूल बस किंवा स्कूल वॅनमधूनच शाळेत पाठवावे म्हणजे त्यांची सुरक्षितता अबाधित राहील अशी आणि ही कारवाई अखंड चालूच राहणार आहे तरी सर्व पालकांनी आपल्या मुलांना परवानाधारक स्कूल व्हॅनमधूनच शाळेत पाठवावे असे मी सर्वांना आवाहन करतो